खरं तर संवेदनहीनतेचा पूर्णपणाने भयंकर असं उदाहरण आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे. एवढी मोठी घटना होऊन सुद्धा काहीच घडलेलं नाही असं जे काही ठिकाणी बातम्यांमध्ये येत आहे, तर त्या संदर्भामध्ये माझ्याकडे जी विधान परिषदेची उपसभापती म्हणून आलेली माहिती आहे आणि जी ज्याच्यावर सभागृहामध्ये देखील परिषदेचा आवाज उठवला गेलेला आहे, तर त्याच्यानुसार बी एन एस चौऱ्याहत्तर आणि शहात्तर आणि पॉक्सो अकरा, बारा आणि एकवीस असे गुन्हे या शाळेवरती दाखल करण्यात आलेले आहेत. आणि याखेरीज मी शिक्षण मंत्र्यांच्याकडे आणि संबंधितांच्याकडे मुलींना आरोग्य विज्ञान विषयक माहिती वेळेवर देण्यात यावी आणि अशा प्रकारचे गुन्हे परत घडू नयेत याकडे लक्ष वेधते आहे. दुसरा विषय सांगलीचा आहे. सांगलीला चार मुलांकडून एका मुलीला सातत्याने त्रास दिला जात होता आणि त्याचा परिणाम म्हणून तिने आत्महत्या केलेली आहे. त्याच्यावरती मी एस पीशी बोललेली आहे आणि चारही गुन्हेगारांना अटक झालेली आहे. पण माझं मुलींना आपल्यामार्फत आवाहन आहे की त्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी एकशे बारा नंबरवरती पोलिसांच्या तक्रार करावी किंवा आमच्याकडे सुद्धा ते तक्रार करू शकतात तुमच्यामार्फत, परंतु असं आत्महत्येचं पाऊल त्यांनी उचलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.